चला, जरांगे पाटील गेलेले आहेत पुढं, आपण बी उभं राहून त्यांच्या मागे चाललेलो आहे. जरांगे पाटील आलेले आहेत, आपले बाप्पू बी आलेले आहेत.
वयाच्या बावीसाव्या वर्षी माऊली अलंकापूर नगरीमध्ये समाधिस्थ झाली.
हे ऐतिहासिक स्वरूप या श्री क्षेत्र आपेगाव भूमीला प्राप्त झालेलं आहे. मंत्रालयासारखी ज्यांनी भूमिका घेतली ते आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय जरांगे पाटील देखील या ठिकाणी उपस्थित.
पब्लिक, चला, जरांगे पाटील गेलेले आहेत पुढं, आपण बी उभं राहून त्यांच्या मागे चाललेलो आहे. बाया नको. आपण कसं कसं करून आलेलो आहे आता इथं. तर चला मग तुम्हाला दाखवतोय. पहा, गाड्या साऱ्या बाहेरच लावलेल्या आहेत आणि आपले साऱ्यांचे लाडके अं, जरांगे पाटील हे पण आलेले आहेत इथं. जरांगे पाटील आलेले आहेत, आपले बाप्पू बी आलेले आहेत. ही बाप्पूची लँड क्रुझर तेव्हा आपले बाप्पू बाप्पू पण आलेले आहेत आणि बाप्पूची लँड क्रुझर पहा केवढी आहे. उघडलेलाच आहे दरवाजा. जरांगे पाटील आलेले आहेत, पण विषय काय झालेला आहे, इथं लय गर्दी आहे.
आपेगाव भूमीला
त्याच्यामुळे दाखित यांनी पाहायला लागू राहिला यार, मला बी सटकन इथं.
मनापासून वंदन. वारकरी संप्रदायामध्ये ज्यांना शांती ब्रह्म
तुमच्यासाठी मरमर आहे, लाईक करा ना यार.
गोमातेला वंदन, गोदावरी मातेला वंदन, या भारत मातेला वंदन. विठाला विठाला. प्रस्तुत अभंग करू केलेला आहे. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी कार्यक्रमाच्या अनुषंगाने पर्यावरण जबाबदार
इथं जरांगे पाटील पाटील
माऊली सोपान काका मुक्ताई साहेब यांचं जन्मगाव म्हणून आज देशाच्या बावीसाव्या वर्षी माऊली अलंकापूर नगरीमध्ये समाधिस्थ झाली.
बाय.
माऊली समाधिस्थ झाले. सोपान काकांनी देखील समाधीचा निर्णय घेतलेला आहे की मलाही आता समाधिस्थ व्हायचं आहे.
या महान वंश परंपरेनं जन्म घेतला. ही श्री क्षेत्र आपेगाव भूमी काही सामान्य भूमी नाही आहे. भक्त त्रिंबकपंत
मूळ पुरुष आदी तयाची समाधी
मूळ पुरुषाधी तयाचे समाधी आपेगावी, हे सगळं वर्णन नामदेव महाराजांनी आपल्या गाथामध्ये केलेलं आहे.
आपेगावी.
आणि हे सगळं संशोधन मोठ्या अट्टहासानं तपश्चर्येनं ज्यांनी केलं आणि या श्री क्षेत्र आपेगाव भूमीला एक आगळं वेगळं मूर्त स्वरूप प्राप्त ज्यांनी करून दिलं ते आपणा सर्वांचं श्रद्धास्थान दैवत वंदनीय पुण्य सद्गुरू विष्णू महाराज. सद्गुरू विष्णू महाराजांची ही पारमार्थिक संकल्पना, हे माऊलीचं जन्मस्थान जगाला कळावं, हे या पावन स्थानाची महती जगभर व्हावी, विश्वामध्ये व्हावी. कारण माऊलीचं कार्य देखील विश्वाला विश्वाला व्यापणार आहे म्हणून विश्व माऊली म्हणतात. म्हणून अट्टहास केला, रात्रीचा दिवस केला, या परिसरातील महाराष्ट्रातील गावागावामध्ये जाऊन प्रचार प्रसार केला. संपूर्ण जीवन या माऊलीच्या कार्यकर्ता सद्गुरू विष्णू महाराजांनी वाहून घेतलं आणि त्यातच हे आज हे फळ आहे सर्व. विष्णू महाराजांचं कार्य, ती संकल्पना आपल्या उराशी बाळगून विष्णू महाराजांचे असणारे सुपुत्र, आपणा सर्वांचं श्रद्धास्थान, वारकरी संप्रदायातील एक तळमळीचं व्यक्तिमत्व, या भूमीला न्याय मिळावा, वारकरी संप्रदायाला न्याय मिळावा, नामदेव गाथेचा प्रगाढ अभ्यास केला. वार सगळ्या वारकरी परंपरेतील सर्व आध्वरी मंडळींची भेटी घेतल्या. धडाडीनं हे माऊलीच्या आपेगावचं कार्य ज्यांनी चालवलं आणि आज या भूमीमध्ये ज्यांनी इतिहास खऱ्या अर्थानं घडवला ते आपले सर्वांचे श्रद्धास्थान परमपूजनीय प्रातस्मरणीय माऊली दादा. टाळ्या वाजवत असताना जरा मन मोकळे वाजवले पाहिजे. सांगितल्यानंतर कोणी वाजवेल. दुसऱ्याचं कौतुक करायला देखील मोठं मन असावं लागतं.
आपण आलेलो इथं आणि जरांगे पाटील पण आलेले आहेत आणि आपले साऱ्यांचे लाडके नेते विलास बापू भुमरे पण आलेले आहेत.
एक सांगू का, जो दुसऱ्याचं कौतुक करतो ना, समाज एक दिवस त्याचं कौतुक केल्याशिवाय राहत नाही.
महाराजांचं कीर्तन सुरू आहे.
ज्याला असं वाटतं ना समाजाने आम्हाला मोठं म्हणावं मोठं मानावं, अगोदर त्यानं दुसऱ्याला मोठं म्हणायचं शिकलं पाहिजे. दुसऱ्याला मोठं म्हणण्यासाठी देखील मन फार मोठं असावं लागतं. मोठ्या मनाची माणसं दुसऱ्याला मोठं म्हणू शकतात. ज्यांचे विचार संकुचित आहे, ज्यांचे आचार संकुचित आहे, ते कधी दुसऱ्याला मोठं म्हणू शकत नाही. जगद्गुरु तुकोबारायांनी मोठं होण्याचं सूत्र गाथेमध्ये सांगितलं. ज्याला मोठेपणा प्राप्त व्हावा वाटतो ना, त्यांना अगोदर स्वतःकडे लहानपणा घेतला पाहिजे. लहानपण देगा देवा मुंगी साखरे गारवा, लहानपण देगा देवा. लहानपण वेगळं आणि बालपण वेगळं बरं. लहान लेकराचं ते गोड जीवन पाहिलं, गोंडसपणा पाहिला की सहज लोक म्हणतात उगाच नाही तुकोबाराय म्हणले लहानपण देगा देवा, हे त्या करता नाही, ते बालपण आहे. लहानपण कशाला म्हणतात? मोठेपणाच्या विरुद्धार्थी शब्द लहानपण. ज्याला मोठेपणा लागत नाही त्याला लहानपणा घ्यावा वाटतो, तो समाजात खऱ्या अर्थानं मोठा झाल्याशिवाय राहत नाही. मोठं होऊन देखील त्याचे पाय जमिनीला आहे, त्याला डाऊन टू अर्थ म्हणतो आपण. तो समाजात मोठा झाल्याशिवाय राहत नाही. कशा करता सांगितलं? एक दुसऱ्याचं कौतुक करायचं शिकलं पाहिजे. टाळ्या वाजवताना जरा मन मोकळे वाजव.
दुसऱ्याचं कौतुक करायलाही मन मोठं लागतं, दुसऱ्याची निंदा सहज करता येते, दुसऱ्याचे दोष सहज काढता येतात, दुसऱ्याची निंदा दोष काढायला बुद्धी लागते आणि स्वतःची चूक कबूल करायला मोठं माणसं वाटतं. त्या वृंदावनामध्ये होतो आम्ही तीन चार वर्ष दादा. शुद्ध एकादशीला, प्रत्येक शुद्ध एकादशीला आम्ही गोवर्धनाची परिक्रमा करायचो. त्या परिक्रमेमध्ये त्या गोवर्धनाच्या तलहटीजवळ पायथ्याजवळ काही सुविचार लिहिलेले आहेत. त्यातला एक सुविचार फार सुंदर होता. या माऊलीच्या जन्मभूमीचं कार्य दादांनी हाती घेतलं, सर्व पक्षातील नेते मंडळीची भेट घेतली, सगळ्यांना समजून सांगितलं, स्वतःच्या प्रपंचाचा विचार केला नाही, घरादाराचा विचार केला नाही, पायामध्ये भिंगरी, डोक्यावर बर्फ आणि मनामध्ये माऊलीच्या भूमीची ही उद्धाराची तळमळ. आणि त्याचं स्वरूप माऊलीने देखील दादांना भरभरून आशीर्वाद दिला आणि आता हे ऐतिहासिक स्वरूप या श्री क्षेत्र आपेगाव भूमीला प्राप्त झालेलं आहे. हे आपेगाव भूमीचं कार्य पाहत असताना स्वतःचा प्रपंचाचाही विचार केला, नाहीतरी साधूची व्याख्या करत असताना व्याख्या केली. साधूचं जीवन मायेमध्ये फिरताना दिसतं, पण ते जीवन मायातीत असतं. सहकार्य लाभलं. ज्याप्रमाणे रामप्रभूच्या सेतूच्या कार्यामध्ये हनुमंतरायांनी भूमिका घेतली. राम सेतू हा शंभर योजन, या शंभर योजनपैकी एकट्या हनुमंतरायाने पन्नास योजन सेतूचं काम केलं. पहा, तसं या जन्मोत्सव सोहळ्याच्या या कार्यामध्ये हनुमंतरायासारखी ज्यांनी भूमिका घेतली ते आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार परमार्थ प्रेमी आदरणीय विलास बापू भुमरे साहेब, त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्या. आणि दुधामध्ये साखर पडावी. आज मराठा योद्धा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, संघर्ष योद्धा, आज तरुण मंडळीची आस ज्यांच्याकडे लागलेली आहे, आतुरतेने तरुण वर्ग यांच्याकडे पाहतोय, ते आदरणीय जरांगे पाटील देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. समाजाचं व्रत हातामध्ये घेतलेलं आहे, स्वतःचा शरीराचा विचार नाही, बस समाजाला न्याय मिळावा ही भूमिका त्यांची.
सर्वांच्या सहकार्यानं, या पंचकृषीच्या सहकार्यानं माऊलीचा हा सुवर्ण महोत्सवी सप्तशतोत्तर हा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी जवळपास संपन्न झालेला आहे. या सोहळ्याची आज ही पूर्णाहुती. पंचकृषीचं मोठं सहकार्य लाभलेलं आहे. हे आप या आपेगावमध्ये वास्तव्य करणारे सर्व भाविक भक्त, पुरुष भक्त मंडळी, महिला भक्त मंडळ, तरुण वर्ग, सर्वांनी जीवाचं रान केलं, रात्रीचा दिवस केला आणि हा आगळा वेगळा भव्य दिव्य हा सोहळा घडवून आणला. त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्या झाल्या. माऊलींचा सप्तशतोत्तर सुवर्ण महोत्सव सोहळा, जन्मोत्सव सोहळा जवळ आलेला आहे. दादांच्या मनामध्ये तळमळ लागली, सोहळा तर करायचा आहे पण कसा करायचा? आणि बाबा दादाच्या मनामध्ये कुठलाही संकल्प जागा झाला, परमार्थिक संकल्प प्रगट झाला की दादाने अगोदर श्री क्षेत्र देवगडला यावं, बाबांना बाबांची भेट घ्यावी, बाबांचं दर्शन घ्यावं आणि मनातला परमार्थिक संकल्प सद्गुरू बाबांना बोलून दाखवावा. दादाच्या मुखातून नेहमी येतं, सद्गुरू देवगडचे बाबा म्हणजे माझं हृदय. कुठलंही कार्य करायचं असेल तर मी अगोदर हे हृदयची ते हृदयी घातले सद्गुरू बाबांना अगोदर सांगतो, बाबांचे आशीर्वाद घेतो, बाबांचं मार्गदर्शन घेतो आणि मगच पुढचं पाऊल टाकतो. कुठलंही कार्य असो, दादानी प्रत्येक वेळेला बाबांची भेट घ्यावी. बाबा तुमचे आशीर्वाद आणि तुमची कृपा असू द्या, आम्हाला काही कमी पडणार नाही, आम्ही खंबीरपणे उभा आहे. आणि दादांचं व्यक्तिमत्व म्हणजे दमदार व्यक्तिमत्व आहे. मला आठवण आहे दादा, मुंबईला आपण मोर्चाला गेलो, अंधश्रद्धा निर्मूलन कायदा पास करणार होतो. या महात्म्यांनी पंधरा दिवस मुंबईमध्ये ठाण मांडलं, हल्ले नाही तिथून. परमपूजनीय प्रातस्मरणीय वंदनीय देव स्वरूप ज्यांचं जीवन झालेलं आहे, अधिकार संपन्न भगवत साक्षात्कारी संत
का बरं? का बरं?
पूजनीय महंत गोविंद देवगिरीजी महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं आणि उभ्या महाराष्ट्राचं श्रद्धा संस्थान बनलेले राष्ट्रसंत साधुवर्य गुरुवर्य परमवंदनीय परमपूजनीय प्रातस्मरणीय ऋषितुल्य जीवन असणारे, मर्यादा पुरुषोत्तम जीवन असणारे शांती ब्रह्म सद्गुरू देवगडचे बाबा यांच्या कृपा आशीर्वादानं दादानी त्या त्यावेळेला खंबीर भूमिका घेतली.
का बरं सांग ना. थांबा थोडं, महाराजांबद्दल चालू आहे. हो, ते बघू दे ना मग. ते महाराजांपासून सांगतो दादांपासून सांगतो, दादा सांगतो का?
पंधरा दिवस इथं मुंबईमध्ये ठाण मांडला, तो कायदा रद्द करून टाकला.